जय शबरी माता, जय एकलव्य, जय आदिवासी. व्हिडिओ बनवायचं एकच कारण की गेल्या काही वर्षापासून आदिवासी समाज 75 वर्षापासून शासनाच्या योजनेपासून, लाभापासून आणि घरकुलाचा लाभ असे अनेक असतील, आजपर्यंत त्याचा लाभ आपल्या समाजापर्यंत पोहोचला नाही आणि त्यांच्यापर्यंत कागदपत्र असल्यामुळे काहींचा लाभ झाला, काही लाभ झालेला नाही. का तर रेशन कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, जातीचा दाखला, घरनावा असणे अशा नियमाच्या कागदपत्राच्या अटी शर्तीनुसार आपल्या आदिवासी बांधवांना याचा फायदा नाही झाला. तर आज शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शबरीमाता सहकार्य योजना ही योजना आणत आहोत. ते खास आपले आदिवासी समाजाचा विकास, व्यवसाय आणि शिक्षण या गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे. तर तुम्हाला त्याची माहिती मी देतो आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला त्या माहितीनुसार तुम्हाला त्या योजनेचा फायदा कसा घेता येईल, तुम्ही सभासद कसे केले जातात व तुम्हाला त्या वर्षातून तुम्हाला त्या योजनेचा फायदा कसा होईल. हा आहे शबरीमाता सहकारी योजनेचा हप्त्याचा मासिक हप्त्यानुसार आपण कसे भरणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा या संस्थेचे संघटनेचे प्रदेश अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर असा हा योजना आहे. याचा सर्व आदिवासी बांधवांनी पुरेपूर लाभ घ्यायचा आहे. आपण प्रत्येक आठवड्यामध्ये एका व्यक्तीस 10 रुपये भरायचे, म्हणजे तुमच्या कुटुंबात जर 4 व्यक्ती असेल तर 40 रुपये हप्त्याचा 40 रुपये भरायचे. तर तुमचे एक महिन्याचे होते किती होतात, 4 चौक 16 म्हणजे 160 रुपये किंवा काही 4 महिने असतात, 4 हप्ते असतात किंवा 5 हप्ते असतात, म्हणजे असे 200 रुपये मासिक. जर तुम्ही एक वर्ष भरले तर तुम्हाला त्याचा एक वर्षापर्यंत या योजनेचे काही काही योजना आहे त्या बघूया आपण. एक नंबरला बघा, योजनेचे फायद्यामधील गरोदर महिला ज्या असतात डिलिव्हरीसाठी खर्च शासन मोफत देत आहे, पण ते मेडिकलचं बिल हे आपल्या सर्वसामान्य लोकांना भरावंच लागतं. त्यासाठी ज्या गरोदर असतील खाजगी दवाखान्यामध्ये पण सीझर वगैरे करायला जातं, त्याचं वरचा आपल्याला द्यावं लागतं, फी, मेडिकल खर्च आपल्याला द्यावा लागतो, त्यासाठी ही योजना आहे. त्यानंतर आपल्या आजारी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये असेल, समजा आपल्या एखाद्याचं ऑपरेशन करायचं आहे, त्याच्या पैसे नाही, खाजगीमध्ये नेलं आहे, पण त्यावेळेस मेडिकलचं बिल शासनाचं 5 लाख रुपये भेटतं आहे, पण मेडिकलचं बिल भरावंच लागतं. त्यासाठी आपण ही योजना आणलेली आहे. त्यानंतर आदिवासी बांधव गेल्या काही वर्षापासून त्याचे वन जमिनी, गायरान जमीन आणि स्वतःची वतन जमिनी व आजोबाच्या पंजोबाच्या पिढी प्रमाणे असलेली जमीन, या जमिनीमध्ये गेल्या काही 75 वर्षापासून शासनाने विहिरीसाठी, पाईपलाईनीसाठी अशी योजना दिल्या आहे. त्याच आपण आपल्या या संस्थेच्या माध्यमातून सभासद झाले तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. विहिरी, तळे, बोर, त्यानंतर अशा पद्धतीने सर्व योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यानंतर पुढे पशुपालन, शेती व्यवसाय असे जे काही असतील ते योजनेचा लाभ दिला जाईल. व जे एखाद्या आदिवासी बांधवाचं घर जळालेले असेल त्यांच्यासाठी तो घराचा खर्च या माध्यमातून दिला जाईल. वीटभट्टीचे जे रोजगार, वीटभट्टीचे कामगार आहे ते इतर शेतकऱ्याची इथं रोजाने काही मानधनावर तिथं काम करत आहे, तर आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून स्वतःचा. त्यानंतर आपल्या आदिवासी बांधवांना पावसाळ्यामध्ये 2 ते 3 महिने काम नसतं, त्यासाठी आपण त्यांना.